कोणत्याही क्षेत्रामध्ये कोणताही व्यक्ती काम करत असताना त्याला आवश्यक असणारी गोष्ट कोणती आहे, तर ती गोष्ट आहे लोकांची मनं जिंकून घेण्याची कला. या जगामध्ये लोकांना जिंकून घेतल्याशिवाय कोणतंच काम सिद्धीत जात नाही. त्यामुळं आपल्याला लोकांना जिंकून घेण्याची कला ही आलीच पाहिजे. प्राचीन काळामध्ये समोरच्या राजाला जिंकून घेतल्याशिवाय त्याला आपलंसं करता येत नव्हतं किंवा त्याच्यावर वर्चस्व गाजवता येत नव्हतं. आणि आजच्या काळामध्ये लोकांची मनं जिंकून घेतल्याशिवाय आपल्याला आपला हेतू साध्य करता येत नाही. त्यामुळं आपल्या पहिल्या एका मिनिटामध्ये आपला प्रभाव लोकांवर कसा पाडला पाहिजे, पहिल्या एकाच मिनिटामध्ये लोकांची मनं जिंकून कशी घेतली पाहिजे आणि आपण सभा कशी जिंकली पाहिजे, सभा कशी गाजवली पाहिजे, याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार बांधवांनो, मी आहे आम्ही घडवतो सभा गाजवणारा वक्ता या भाषण प्रशिक्षण कार्यशाळेचा प्रशिक्षक आणि आपण पाहत आहात भाषण रंग. आजचा विषय जरा खोल आणि मनमोकळा सांगणार आहे. मी या क्षेत्रामध्ये कॉलेज जीवनापासूनच आहे, म्हणजे दोन हजार चार पासून आहे. म्हणजे या कार्यक्रमाच्या निमित्तानं वेगवेगळ्या शाळेमध्ये मुलांच्या समोर व्याख्यानं देणं, कॉलेजच्या विद्यार्थ्यांसमोर प्रेरणादायी व्याख्यानं देणं, महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्तानं प्रबोधनपर व्याख्यानं देणं आणि त्यासोबत मी काही वर्ष कीर्तनही केली. अशा पद्धतीनं या क्षेत्रामध्ये बऱ्याच दिवसापासून बऱ्याच वेळापर्यंत मी या क्षेत्रामध्ये काम करत राहिलेलो आहे. परंतु चौदा ऑक्टोबर हा दिवस माझ्यासाठी काळा दिवस उजडला. या दिवशी माझा पंधरा महिन्याचा मुलगा हौदामध्ये पाण्याच्या बुडून त्या ठिकाणी वारला. या आघातामुळं मला प्रचंड दुःख झालं. हा आघात काय असतो हे मी जवळून अनुभवलेलं आहे आणि याच आघातामुळं मी दोन हजार बारापासनं मी माझी या ठिकाणं व्याख्यानं थांबवली. आणि मग या आघाताच्या काळामध्ये जी माणसं माझ्या सोबत आली, मी तेव्हा रानामध्ये असायचो आणि मग रानामध्ये असत असताना या आलेल्या लोकांना मी वेगवेगळ्या भाषणाच्या पद्धती शिकवायचो. एका व्यक्तीला तर मी फक्त दोन दिवसामध्ये कीर्तन शिकवली आणि आज जर या व्यक्तीकडे जर पाहिलं तर आज हा व्यक्ती मनमंदिरा, स्टार प्रवाह अशा वेगवेगळ्या जागेवरती, झी टॉकीज अशा वेगवेगळ्या जागेवरती स्वतःचे कीर्तन देऊन खूप मोठा त्याने नावलौकिक मिळवलेला आहे. या व्यक्तीला कीर्तन शिकवत असताना त्याला थोडा सूर नव्हता, म्हणून मी आमच्या बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील साळिंबा हे गाव आहे आणि या गावातील आमचे मित्र भागवतकार आहेत, त्यांच्याकडे पाठवलं आणि त्याचा सूर मजबूत करून घेतला. त्यांनीही त्याला वारकरी चाली शिकवल्या आणि आज समाधानाची गोष्ट आहे की हा व्यक्ती, आपल्या संपर्कात आलेला व्यक्ती महाराष्ट्रामध्ये एक मजबूत नावानं गाजतो आहे. हे सौभाग्य, हे फलित या कलेच्या माध्यमातून लाभतं आणि हेच माझ्यासाठी समाधानाची गोष्ट आहे. यानंतर साध्या गावाकडची वेगवेगळ्या क्षेत्रातील साधी साधी लोक माझ्या संपर्कात मध्ये आली. मग मी त्यांना इथं रानातच झाडाखाली बसून त्यांना भाषणा कौशल्य, सादरीकरण याबद्दलच्या गोष्टी मी त्यांना शिकवायचो आणि या सादरीकरणामधून त्यांचं संभाषण कौशल्य, बॉडी लँग्वेज, आत्मविश्वास एवढा प्रचंड कमालीचा वाढला की ती माणसं आज खूप मोठ्या पद्धतीनं समाजामध्ये जात आहेत. यामधील बरीचशी लोक स्वतः यूट्यूबर म्हणून लोकांच्या समोर आलेले आहेत. यांच्या यूट्यूबवरचे जर व्हिडिओ आपण जर पाहिले तर लाख दोन लाख अशा पद्धतीत नाही, तर यांचे व्हिडिओज आहेत दहा लाख, दहा दहा मिलियन, आठ मिलियन, म्हणजे अशा मोठ्या पद्धतीवर हे यूट्यूबवरती स्वतःला सिद्ध करत आहेत. आणि या यूट्यूबच्या माध्यमातून महिन्याकाठी लाखो रुपयाचं उत्पन्नही हे या जागेवरती मिळवत आहेत. म्हणजे आपल्या या कलेच्या माध्यमातून बऱ्याच लोकांना एक घर चालवण्याचं साधन मिळालं याबद्दल खरोखरच एक समाधान वाटत आहे. त्यासोबत राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांना ज्यांना हे भाषण कौशल्य मी शिकवलेलं आहे, ही लोक आज महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन मोठमोठाली व्याख्यानं देत आहेत, मोठमोठाली वक्ते झालेले आहेत. हा एक खूप मोठं समाधानाची गोष्ट आहे. यासोबतच या भाषण कलेच्या माध्यमातून आमच्यातल्या तर एक ताई महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगावर सदस्य म्हणून गेलेले आहेत आणि जेव्हा त्यांची गाडी, त्यांचे ज्यावेळेस फेसबुकला मी फोटो पाहतो त्यावेळेस मन भरून आल्याशिवाय राहत नाही. म्हणजे एखाद्या कलेच्या माध्यमातून एखाद्याला आयुष्य जगण्याचं जगण्याचं बळ मिळतं आणि ही कला आपलं आपण देण्यात देण्याचं आपल्याला सौभाग्य लाभतं. ही खरोखरच माझ्यासाठी एक सौभाग्याची गोष्ट आहे. कारण एक गोष्ट कायम माझ्या मस्तकामध्ये कायम करून ठेवलेली आहे की ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी गावीत, ज्यांच्या अग्नी झुकले ढग त्यांनी ओंजळभर पाणी द्यावं आणि आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडं खाली यावं. अशा पद्धतीने जर माणूस जगत राहिलं, वागत राहिलं तर नक्कीच या जगामध्ये आनंदाची बाग फुलल्याशिवाय राहत नाही. आज माझ्या मुलाला जाऊन बारा वर्ष झाली, हा आघात आजही मला विसरता येत नाही. आणि जेव्हा कधी माझं मन लागत नाही तेव्हा मी कामामध्ये गुंतवून घेतो आणि या गुंतवण्यामधूनच हे जे तुम्हाला भाषणाचे व्हिडिओज आहेत या गुंतवण्यामधूनच तुम्हाला मिळत आहेत आणि यामधूनच मला माझं मन मोकळं झाल्यासारखं वाटतं. म्हणजे कोणत्या तरी माध्यमातून आपण कुणापर्यंत तरी पोहोचतो आहोत हे खूप मोठं समाधान आहे आणि हे समाधान या यूट्यूबच्या माध्यमातून मला लाभत आहे.
एका मिनिटामध्ये सभा कशी जिंकायची याबद्दलची माहिती देणाऱ्या ज्या काही घटना आहेत त्या वैयक्तिक माझ्यासोबत घडलेल्या आहेत. म्हणजे आमच्या बीड जिल्ह्यामध्ये उमापूर नावाचं एक गाव आहे आणि ते खूप मोठं गाव आहे आणि त्या गावामध्ये वेगवेगळ्या लोकांनी आपले पॅनल टाकले होते आणि त्यामध्ये माझ्या मित्रानंही तिथं पॅनल टाकलेला होता आणि मग त्या पॅनलच्या प्रचारासाठी मलाही एक बोलवलं होतं आणि सैराट चित्रपटामधील ज्या आर्चेचा वडील म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे असे सुरेश विश्वकर्मा हे सुद्धा त्या ठिकाणी एक फेम म्हणून तिथं आलेले होते. आणि त्या जेव्हा ती तिथं सभा झाली, आता आमचा बीड जिल्हा जर पाहिलं तर आमच्या बीड जिल्ह्यामध्ये स्वतःला राजे नाव लावून घेणारा एक प्रस्थ आहे आणि त्याच भागामध्ये माझी सजा सभा होती. आणि मग तिथं बोलत असताना बाकीच्यांची भाषणं झाली आणि मी जेव्हा भाषणाला उठलो तर त्यावेळेस बोलत असताना मी तिथं संचालकाला म्हणलो की माझं नाव घेत असताना जरा नीट घेत जा, कारण मला माझ्या घरचे, माझी आई मला बाळासाहेब नाही तर बाळराजे म्हणून हाक मारते. कारण असं राजे व्हायला काही वेगळे पण लागत नाही, नावाच्या पुढं जर राजे लावलं तर झाला राजे. आणि मग जो कोणी हरामखोर आपल्या नावापुढं राजे लावून लोकांमध्ये उजळ मात्यानं हिंडत असेल अशा राजांना धरून गावाच्या चौकामध्ये खेटरानं बडून काढलं पाहिजे असं म्हणताच त्या ठिकाणी प्रचंड टाळ्या, शिट्ट्या आणि त्या सभेचा माहोल बनून गेला. म्हणजे आपण उभा राहताच एक मिनिटामध्ये आपल्याला सभा आपली गाजवता येते. फक्त आपली नजर, आपली बुद्धी ही शोधक असली पाहिजे आणि त्या बुद्धीच्या जोरावर, त्या निरीक्षणाच्या जोरावर आपण ही सभा ओळखून अशा पद्धतीने टोले देऊन आपण ती सभा गाजवली पाहिजे. यानंतरची सभा गाजवण्याची जी दुसरी घटना आहे तीच आमच्या बीड जिल्ह्यामधील आर्वी या गावची आहे. त्या गावामध्ये पेयजल योजनेच्या उद्घाटनासाठी आम्हाला बोलावलं होतं आणि त्या उद्घाटनासाठीच आमच्या इथं असणारं मच्छिंद्रगड संस्थान खूप मोठं देवस्थान आहे, त्या देवस्थानचे महाराजही त्या उद्घाटनासाठी आले होते आणि त्या जागेवर बोलायला मला बोलावलं होतं. आणि त्या जागेवर आम्ही जेव्हा उद्घाटन केलं तिथून जात असताना माझ्या अंगावरती जॅकेट होतं आणि ते जॅकेट पाहून एक पटक्यावाले बाबा माझ्या जवळ आले आणि माझ्या कानामध्ये हळूच म्हणाले की तुम्ही का कलाकार आहेत का, म्हणजे तुम्ही तोंडानं वेगवेगळे आवाज काढता का? परंतु त्या ठिकाणी ढोली बाजा ते वाजत होता. आता त्या सांगण्यामध्ये बाबाला कमी ऐकू येत होतं, म्हणून म्हटलं आता स्टेजवर गेल्यावर त्यांना सांगावं लागेल. मग जेव्हा बाबांचं आशीर्वादपर भाषण झालं आणि त्या भाषणानंतर मला बोलायला उभा केलं, त्यावेळेस मी तिथं उभा राहताच त्या बाबाकडे पाहत म्हणालो की इथं आल्याच्या नंतर उद्घाटन होत असताना या ढोलीबाजांच्या आवाजामध्ये एका बाबांनी मला प्रश्न विचारला की तुम्ही का कलाकार आहेत का आणि तुम्ही तोंडानं आवाज काढता का? तर त्या पटक्यावाल्या बाबांना तिथं आवाज गेला नसता, परंतु मी इथून पटक्यावाल्या बाबांना सांगतो की होय बाबा, आम्ही वेगवेगळे आवाज काढतो, परंतु हे आवाज आम्ही तोंडातून काढत नाही, तर अन्यायी व्यवस्थेच्या कानाखाली हे जोराचे आवाज काढतो. म्हणजे असं म्हणलं की तिथं टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. म्हणजे एका मिनिटामध्ये आपल्याला सभा गाजवता येते, फक्त आपली नजर ही शोधक असली पाहिजे. एका मिनिटामध्ये सभा कशी जिंकावी याबद्दलची जी ही जी तिसरी घटना आहे, ही तिसरी घटना ही माझ्याच व्याख्यानामधील आहे. मी जेव्हा वेगवेगळ्या जागेवर व्याख्यान करण्यासाठी जातो त्यावेळेस तो जी माईक असतो तो माईक तोंडापर्यंत पुरत नाही, कारण माझी उंची सहा फूट एक इंच आहे. त्याच्यामुळं तिथं उभा राहताच त्या माईकला झटावं लागतं आणि ते माईक वर करत असताना थोडासा वेळ जातो आणि लोकही त्यावेळेस थांबलेले असतात, त्यांची उत्कंठा दाटलेली असते. आणि मग माईक व्यवस्थित ठीकठाक झाल्याच्या नंतर मी लोकांकडे सभेवर नजर टाकत त्या लोकांकडे पाहून एवढंच म्हणतो की या ठिकाणं या माईकची उंची जरी माझ्यापर्यंत पुरली नाही तरी मात्र विचारांची उंची मात्र मी नक्कीच कमी होऊ देणार नाही. असं म्हणलं की टाळ्यांचा प्रचंड कडकडाट होतो आणि तेवढ्याच काही वाक्यानं सभा जिंकली जाते. म्हणजे असं समय सूचकता ठेवून आपण जर बोललो तर एका मिनिटाच्या आत आपल्याला सभा गाजवता येते, म्हणजे येतेच. एका मिनिटामध्ये सभा गाजवण्याची ही जी चौथी घटना आहे, ही घटना आहे माझ्याच गवळवाडी गावामधील. म्हणजे कालच्याच पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं आम्ही सारे गावकरी त्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी एकत्र जमतो आणि मग तिथं वेगवेगळ्या जणांचे तिथं भाषणं होतात. आणि मग तिथं भाषणं देत असताना आमचे माजी सरपंच उठले, त्यांनी भाषण दिलं आणि ते भाषण देत असताना म्हणाले की भावाभावानं एकत्र एकोप्यानं आणि विचारानं राहिलं पाहिजे. आणि त्यांचं थोडंसं बोलून भाषण संपलं. त्यानंतर आमच्या गावचे आत्ताचे विद्यमान सरपंच उभा राहिले आणि त्यांनी गावातल्या वेगवेगळ्या विकास कामावरती त्यांनी त्यांचं भाष्य केलं. आणि मग ही सारी भाषणं झाल्याच्या नंतर शेवटी मला भाषणाला उठवलं आणि मुलांकडं पाहितलं मी की मुलांचा जरा थोडासा मूड हाप झालेला होता. आणि मग मुलांकडं पाहून मी भाषणाला सुरुवात करत असतानाच म्हणालो की आतापर्यंत काही जणांना तुम्हाला भावाचं सांगितलं, काही जणांना गावाचं सांगितलं, पण मी मात्र भावाचंही सांगणार नाही, गावाचंही सांगणार नाही, मी फक्त तुम्हाला आता तुमच्या महत्वाचं सांगणार आहे. असं म्हणलं की लेकरातून प्रचंड टाळ्या झाल्या. म्हणजे आपण त्या जागेवर थोडंसं डोकं लावलं आणि ती परिस्थितीचं आकलन केलं तर एका मिनिटामध्ये आपल्याला सभा गाजवता येतेच आणि ही सभा गाजवण्याची हातोटी आपण शिकली पाहिजे. एका मिनिटात सभा कशी गाजवायची याबद्दलची ही जी पाचवी घटना आहे, ही घटना आहे अटल बिहारी वाजपेयी यांची.
म्हणजे अटल बिहारी वाजपेयी एका सभेसाठी बिहारमध्ये गेले होते आणि त्यावेळेला बिहारचे मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव होते आणि ही दोन्हीही मोठे नेते त्या मंचावरती होते. आणि मग त्या पक्षाच्या त्या जागेवर वेगवेगळी भाषणं झाली आणि मग त्या भाषणाच्या नंतर बिहारचे जे मुख्यमंत्री होते लालू प्रसाद यादव हे भाषणाला उभा राहिले आणि त्यांच्या त्या शैलीमध्ये ते बोलत असताना वारंवार म्हणायचे की मैं बिहारी हूँ, मैं बिहारी हूँ, मैं बिहारी हूँ. आणि असं बोलत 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 एकदम खुमासदार भाषण त्यांचं त्या ठिकाणं झालं. सारी लोक प्रचंड खुश झाली. आणि बिहारी यांचं लालू प्रसाद यादवचं भाषण झाल्याच्या नंतर बोलण्यासाठी अटल बिहारीचा नंबर आला आणि अटल बिहारी बोलायला उभा राहिले आणि मग त्यांनी लोकावरती सभोवार नजर टाकली आणि एकदा लालू प्रसाद यादवकडे बघत अटलजी म्हणाले की अभी लालू जी कह रहे थे कि मैं बिहारी हूं, मैं बिहारी हूं, मैं बिहारी हूं, लेकिन इन जनता के सामने मैं लालू जी से कहना चाहता हूं कि लालू जी आप तो सिर्फ बिहारी है, लेकिन मैं अटल बिहारी हूं. असं म्हणल्याच्याच नंतर प्रचंड टाळ्यांचा कडकडाट झाला आणि ती सभा वाजपेयी साहेबांची फॅन झाली. म्हणजे आदरणीय वाजपेयी साहेबांची जी सभा गाजवण्याची जी हातोटी होती ती एक वेगळी होती. आज जरी आपल्यामध्ये ते नसले तरी त्यांच्या आठवणी, त्यांची प्रेरणा आज आपल्यामध्ये आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपण एक मिनिटामध्ये सभा गाज कशी गाजवायची, कशी जिंकायची याची आपण सवय लावून घेतली पाहिजे. एका मिनिटामध्ये सभा कशी गाजवायची याबद्दलचं जे सहावं उदाहरण आहे ते उदाहरण या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांचं आहे. नरेंद्रभाई मोदी जेव्हा सभेच्या निमित्तानं या महाराष्ट्रामध्ये येतात आणि या महाराष्ट्रातील मंचावरती उभा राहतात त्यावेळेस लोकांकडे सभोवार नजर टाकून ते आपल्या मराठी भाषेमध्ये म्हणत असतात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीला मी सर्वप्रथम वंदन करतो. असं आपल्या भाषेतून नरेंद्र मोदी साहेबांच्या तोंडचे शब्द ऐकले की सभेमध्ये प्रचंड टाळ्या होतात. म्हणजे आपण जेव्हा वेगळ्या प्रदेशामध्ये भाषणासाठी जातो त्यावेळेस तिथला इतिहास, तिथली संस्कृती आणि तिथल्या लोकांच्या भावना ज्यावेळेस आपण समजून घेतल्या आणि त्यांच्या भावनेला जोडून आपण जेव्हा भाष्य करायला लागतो त्यावेळेस सभा एका मिनिटामध्ये जिंकली जाते आणि आपण त्या लोकांचे होऊन जातो. म्हणजे अशा काही ट्रिक्स वापर वापरून आपण एका मिनिटामध्ये सभा गाजवू शकतो. एका मिनिटामध्ये सभा कशी गाजवायची याबद्दलचं सातवं उदाहरण आहे, वजनदार वाक्यानं आपल्या भाषणाची सुरुवात करा. अशा वाक्यानं जर सुरुवात केली तर एका मिनिटात काय, पंधरा सेकंदामध्ये सभेमध्ये टाळ्यांचा कल्लोळ उठेल. म्हणजे हे उदाहरण कसे असते तर याच्याबद्दलचं आपण एक उदाहरण समजून घेऊ. आपण जेव्हा सभेमध्ये बोलायला उठून उभा राहतो त्यावेळेस आपण म्हणूया की सच को सच और झूठ को झूठ कहना सीखो, क्योंकि इतिहास टकराने वालों का लिखा जाता है, तलवे चाटने वालों का नहीं. असं म्हणलंच की लगेच टाळ्यांचा प्रचंड कल्लोळ होतो. म्हणजे अशा वजनदार वाक्यानं आपण आपल्या भाषणाची सुरुवात जर केली तर एका मिनिटाच्या आत आपण सभा जिंकू शकतो, हा मला विश्वास आहे. आपण ज्या ठिकाणी भाषण द्यायला गेलेलो आहोत त्या जागेवरचा इतिहास, त्या जागेवरची संस्कृती, त्या जागेवरची भाषा, त्या जागेवरचे आदर्श याचा विचार जर आपण करून घेतला, परिस्थितीचं आकलन करून घेतलं, तिथं घडलेली जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीचं जर डोळसपणे आकलन करून घेतलं, त्या सभेच्या जागेवर ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटनेवर जर आपण कोट्या केल्या तर या कोट्या करण्याच्या माध्यमातून एका मिनिटामध्ये सभा गाजवता येते. आणि या माहितीच्या आधारावर नक्कीच तुम्ही पण ही माहिती अंगीकारून सभा एका मिनिटात गाजवण्याचा प्रयत्न कराल. आणि एवढंच नाही तर असा मला ठाम विश्वास सुद्धा आहे की तुम्ही सभा जिंकणारा आणि सभा गाजवणारा वक्ता म्हणून तयार व्हाल. आणि जेव्हा तयार व्हाल त्यावेळेस नक्कीच मला फोन करून म्हणाल की मस्के सर, तुमच्या माहितीमुळे मी सभा जिंकू शकतो जिंकू शकलो, मी तुमच्या या माहितीमुळे सभा गाजवू शकलो. तर बांधवांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण असे संशोधित व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले जातील आणि मला खात्री आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या व्यक्तिमत्वाला झळाळी मिळेल. तर पुन्हा भेटूया नवीन दिवशी नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.